हा, गावात लाईट गेली का मोर्शा, डीपी जळाली का मोर्शा, तलाठी आला नाही मोर्शा, हा गाव दारू पितंय, कोणी बोलायचं नाही. दारू जो बोला त्याचा गेम. खरं बोलायचंच नाही कोणी. वाटुळं झालं वाटुळं. बावीसशे पोरी नुसत्या मार्च मध्ये पळून गेल्यात एकट्या महिन्यात. त्याचे एकशे एकशे साठ आपले आहेत नाशिक जिल्ह्यातले, एकशे साठ. बोलायचं नाही, बोलायचं नाही. असं बोललं का इंदुरीकरांनी महिलांच्या भावना दुखावल्या, झाला कार्यक्रम. बोलायचं नाही. एकशे साठ पोरी पळून, काय नाही, ऐंशी टक्के पोरी भंगार पोरांच्या प्रेमात पडून बर्बाद झाल्या. भंगार एकदम थर्ड क्लास पोराच्या नादी लागायचं. त्याला मिसरूट नाही फिसरूट नाही, भिकार आवलादीचं केस कोणीकडं बगलात गोचिड्या, अंडरपॅन्टला वा, थोडं इंग्रजी वाक्य बोललं, गालात हसलं, भारी मोबाईल वापरला का त्याला पोरगी बी लागली. आणि पोर काय काम करते म्हणजे इरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन खोलीत, मोटरसायकली चोरीत आहे. ही शिंबडी पोर त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय काय नटबा ती तुझ्या डोळ्यात. पोलिसांना धरलं तर सहा मोटरसायकली सापडल्या त्याच्याकडं. आणि इश्क ही मेरी जिंदगी आहे, बस टायरची हवा भरून मर. संपलेली माणसं आहेत महाराज. तुमचं काय मत आहे महाराज? लोक फक्त कडक कपडे घालून हिंडतात, नाही तर संस्कृतीच्या बाबतीत संपलेली लोक आहेत. लोकांना राग येतोय कीर्तनाचा, येऊ द्या ना. आज थोरल्याच्या मुलीच्या थाक साखरपुड्याला धाकटा नाहीये, हे तुमचं आणि माझं कुटुंब आहे. ए थोरल्याच्या मुलीच्या साखरपुडा धाकटा गावाला निघून गेला, हे तुमचे आणि माझे कुटुंब आहेत. आम्ही फक्त कडक कपडे घालतोय, गाड्या घेतल्यात, बंगले बांधलेत. बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. यमानं यम परवडला पण बहीण परवडली नाही. आणि ऐंशी टक्के पुरी इंदुरीकरला शिव्या देत्या की आम्ही प्रेम करू नाही तर लफडं करू नाही तर कोणाचा हात धरून जाऊ, त्याला काय करायचं. प्यार क्या चीज है Indurikar को क्या मालूम है. प्यार तो अंधा होता है, Indurikar ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारा झक. बंगल्यातून पुरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्यात. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटो, काय करता मग. प्यार क्या होता है तो चिंगळे निवडताय, निवडो. प्यार क्या होता है तर कांद्याचं उरेल औषध पेताय, पिओ. संपलेली माणसं आहेत, हसण्यावरी गोष्टी नेऊ नका. आणि याला एकच उत्तर आहे, काही नाही, ज्ञान नाही. आता जागेवर आले, आता शिकरण लागला, करण लागलं का अभंगाचा मग सोपं आलं. ए ज्ञान नाही. आणि तुम्हाला मला ज्ञानाची गरज आहे. गाडी घेणं धन्य नाही आहे, गाडी घेणं धन्य नाही, बंगला बांधणं धन्य नाही, बायको करणं धन्य नाही, नर शरीर मिळणं धन्य आहे. हे मिळत नाही. ए जाऊ जाऊ दे तुम्ही बसा, जाऊ जाऊ दे हा ए जाऊ दे ए हे मिळ ए बरे माहिती तिकडे तिकडे जाय तिकडे.
तिकडं इकडं विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
काय होतं, ए ऐकणाऱ्यांना अभंगाची लिंक लागली ना, मग त्याला विक्षेप चालत नाही.
वा
ए आता तुम्हाला अभंगाचा करंट लागलाय, तोय बाहेरून नाही आतून. ए ए ब्र्या, गाडी घेणं धन्य नाही, बंगला बांधणं नाही, हे प्रारब्ध आहे.
अन्न मान धन घेता प्रारब्धाधीन, घेतो प्रारब्धाधीन, घेतो प्रारब्धाधीन.
गाडी घेणं ए गाडी घेणं, बंगला बांधणं, बायका करणं, पोरं मिळणं, ए पोरग होणं हे काय धन्य नाही. कशाला काही लोक म्हणतात लागलं बाई विहिरीला पाणी, आता खांदल्यावर काय लागल? काय माणसं बोलतील. झालं बा त्याला पोरगा, आता बायको केल्यावर काय होईल, थोडं मागं पुढं होईल. हे पोरग हे गाडी घेणं बंगले बांधणं हे काय नाही, नर्सरी मिळत नाही, मिळालं हे धन्य आहे.
वा
हे गाड्या बिड्या बंगले बिंगले हे धन्य आहे. आणि तुम्हाला मला मिळालंय हे खरं धन्य आहे. तुम्हाला सांगू पुढं, हे आपल्याला नर्सरी मिळतच नाही, मिळालं धन्य आहे की नाही बोला बोला. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात मिळालं धन्य आहे.
हम्म
आता त्याच्या पुढे सांगा, नुसतं महाराष्ट्रात मिळालं धन्य नाही, नाशिक जिल्ह्यात मिळालं हे धन्य आहे.
वा वा वा.
त्याचं कारण आहे का? ए या ए बऱ्या या महाराष्ट्राला ए ए या महाराष्ट्राला ए या महाराष्ट्राला नाशिक जिल्ह्याने दिलं दिलं ते जगानं दिलं नाही. हे कधी ध्यानात ठेवायचं. जगामध्ये सगळी तीर्थ आहे, नाशिकला तीर्थ राज आहे.
वा.
जगामध्ये सगळे तीर्थ आहेत, पण त्र्यंबकेश्वर तीर्थांचा कोणाचा तीर्थांचा राजा आहे. तुम्हाला इतर ठिकाणी काय, इथं डोळ्यानं पाहिलं तरी पाप जात आहे, दृष्टी पडता ब्रह्मागिरी आहे.
वा वा वा.
आता पुढे सांगा, रामाचं सगळ्यात जास्तीत जास्त वास्तव्य नाशिकला. आता त्याच्या पुढे सांगा, वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला त्यांची गुरु नाशिकमध्ये अनुग्रह येते.
वा
निवृत्तीनाथाला अनुग्रह, आदिनाथ उमा हा बीज प्रगटले, हे कधी ध्यानात ठेवा.
बीज प्रगट.
आणि एवढ्या पवित्र ठिकाणी जन्म मिळालाय, तुम्ही मी धन्य आहे.
वा वा. पवित्र ते कुळ पावन देश.
नर शरीर मिळतच नाही. आता पुन्हा उलट सांगितलं मी तुम्हाला, मगाचच वाक्य पाठ करा. तापलेल्या लोखंडावर पाणी ओतलं, मिळल नाही. तुम्ही उसाची साखर कराल पण साखरेचा परत ऊस करणार नाही. दुधाचं लोणी कराल, लोण्याचं दूध काढणार नाही. लाकडाची राख कराल, राखेच लाकूड करणार नाही. तुम्ही लोखंडाचं सोनं कराल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड करणार नाही. मग सगळं मिळेल पण हे मिळणारच नाही. मिळालंय तर धन्य आहे. No any part of the man body in the market of the world. हे गाड्या बिड्या बंगले बिंगले सगळे कमवाल, शरीराचा एक अवयव गेला, संपला विषय. हे मित्र मित्र बायका पोरं बिरं ही सगळी भामटेची टोळी आहे. हे तर कोणी कोणाची बायको नाही, कोण कोणाची प्रेशन आहे. काही पोरं म्हणते ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं, तुला कोणी नाही ती, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करते, पागल आहे का ती? हलकट क्वालिटी त्या का शंभड्या पोरीने यावं ना आपला खिसा रिकामा करावा, इतके दरिद्री आहे का आपण? हे सगळ्या लबाड आहेत. एवढं सांभाळा, तुमचं काय मत आहे? हे गाड्या बिड्या आता समजा कीर्तन संपल्या संपल्या, आज मी मेलो, मरणार नाही, आज दशमी आहे, मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय? मी जाणार उलथून. आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय उपयोग त्याचा? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली, काय उपयोग त्याचा? आपण बुडालो, जग बुडालं, काय मत आहे तुम्ही? ए हे बरे ए हे सगळं आपण आहे तर आपण बुडालो, जग बुडालं. हे मित्र बारीक आहे का? माझं वाक्यपदी ध्यानात ठेवा, नर शरीर मिळतच नाही, मिळालं धन्य आहे. आणि त्याला तीन उदाहरणं दिलेत म्या. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाहीत, रोज कर, पळ एक गडी ठेव. Natural thing has not a challenge in the world. नैसर्गिक गोष्टीवर माणसानं अतिक्रमण करायचं नाही. पावडर लावून माणसं गोरे होत असतात का? हा पागलपणा आहे सगळा. याला अशी पावडर हा ना ए याला आचरणाची अशी पावडर लावा का याच्या ज्ञानाचा सुगंध आला पाहिजे. याला फेअर अँड लवली लावून काय करायचं? फेअर अँड लवली लावून जर माणसं गोरे होत असते, मी इतके दिवस सावळा राहिलो असतो का? मी फेअर अँड लवली झोपलोच असतो ना. मूर्खासारखं आपलं काही करीत बसायला. परत मागे चला, सगळं मिळेल, हे मिळणार नाही. काय मत आहे तुमचं? आणि याला जपा, हे गाड्या बिड्या बंगले बिंगले आग लागू द्या, याला जपा. हे गेल्यावर सगळं गेलं. काय मत आहे तुमचं? आणि तुम्हाला पाहायचं असेल ना, शरीराचा एक अवयव जाऊ द्या, एक मित्र सुद्धा तुमचा नाही.
जे मित्र तुमच्या बरोबर प्यायला होते तेच मित्र लोकांना सांगत, मी म्हणत होतो त्याला शेवटची क्वार्टर पिऊ नको, त्यानं ऐकलं नाही, त्याच्यामुळे त्याचे दोन्ही बॉल सटकले, मी शेप राहिलो. सांगतात का नाही बोला? हे प्रेम बिम प्रियशी प्रियशी काही नाही. हा, पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ गहाण टाकलं आणि प्रियशीला घेऊन घाटात बसलं. पा-, ती पागल पोरगी त्याला म्हणायची माझ्या डोळ्यात पाय, माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे, तिने बाबळीतच सोडून दिला. काय ते प्रेम? हे सगळ्यांना लबाडे आहेत महाराज. फक्त काय वाक्य नाही का याला जपा. काय मत आहे तुमचं?
नको जाऊ देऊ भंगा. हो पांडुरंगा.
शरीर यमाच्या ताब्यात जावा, डॉक्टरच्या ताब्यात जाऊ नये. या असं गेलं तरी बोलत जा. चालेल. याला गोळ्या, फालतू व्हायची गोळी, उतन व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, तोंड मिटवायची गोळी. तू एकच गोळी घेन गाव मोकळं कर, खातो का आला गोळ्या मला. आणि ए याला जपा. मुद्दा पटला, कारण सगळं मिळेल पण हे मिळणार नाही. हा, याला जपा, याला रोग होऊ नये, रोग होऊ नये. जरा एज्युकेटेड लोक नीट आहे का शिकलेले? जरा पोरी कॉलेजच्या पोरी बिरी शिकलेले पोरी नीट आहे का? नुसत्या फी भरा आणि बाप मरू द्या. हा, जरा नीट आहे का, नीट आहे का? याला रोग नको आहे. काय मत आहे तुमचं? आणि सध्या लोकांना चार रोग आहेत. एक कॅन्सर, दोन पॅरालिसिस, तीन अटॅक आणि चार ब्रेन ट्युमर. फटाफट ऐंशी टक्के लोकांना कॅन्सर आहे सध्या. आणि सगळ्या लोक, पण सगळ्यात जास्त कॅन्सरचं प्रमाण तुमचं जास्त आहे. महिला मंडळ नीट आहे का? तुमचं जास्त आहे. आणि सगळ्या लोकांचं काय म्हण, ए सगळ्या लोकांचं काय म्हणणं आहे? तंबाखू खाणाऱ्याला कॅन्सर होतो, बिडी वाढणाऱ्याला कॅन्सर होतो. नाही, सरलाट लोकांना कॅन्सर व्हायला लागला, हा किंवा नाही? हा, आणि कॅन्सरचे एकमेव कारण पटलं तर हा म्हणायचं, नाही तर आपलं ते जमत नाही सूत्र. पटलं तर हा म्हणायचं. कॅन्सरचं एकमेव कारण ऐंशी टक्के लोक केमिकल खातात. काय म्हणते तुमचं? एक भाजी अशी नाही का ती फवारलेली नाही. आणि जे फवारलेलं नाही ते लोक खात नाहीत. मठ फवारलेले नाहीत खात नाहीत, मूग फवारलेले नाहीत ते खात नाहीत, मुलगे फवारलेले नाहीत ते खात नाहीत, शेवग्याच्या शेंगा फवारलेल्या नाहीत शेतकऱ्याच्या बांधावरच्या खात नाहीत. केमिकल खाणार तर कॅन्सर होणार. तुमचं काय मत आहे बोला? मेथीला तीन फवारे लागतात, कोबीला बावीस फवारे लागतात, फ्लावरला बत्तीस फवारे लागतात. तुम्ही अभ्यास करा ना. आणि अख्खं केमिकल खायचंय, कॅस्ट्रोल वाढणार, कॅन्सर होणार. कॅन्सरला एकच औषध आहे. एक तर मुळात तुम्हाला सांगा, लोकांना खायलाच नाहीये. लोकांनी फक्त गाड्या घेतल्यात, बंगले बांधलेत, बायका सोन्यानं वाकवल्यात, पांढरी केस काळी केल्यात, कडक टोप्या घालित्यात, भारी मोबाईल वापरित्यात आणि पाव खात्यात. खायलाच नाही लोकांना. नुसतं पाव, इडली, ठोस डोस, बर्गर, सरगर, वर्गर, बर्गर, मर. हलकट क्वालिटीचं नाही.
नुसतं खाते पाव, त्या बापाने खाली होते पाव, पाणीपुरी भिकार आवलात, तीस रुपयाला सहा पुऱ्या. त्याच्यावर जर शेतकरी सोडला तर टोकरी सकट आणि काय खात्यात आणि काय राह, खोबरं खा, खार का, हा विनोद समजू नका. जोपर्यंत तुम्ही रोडचं खाणं बंद करत नाही तोपर्यंत तुम्हाला कॅन्सर होणार, हा किंवा नाही. घरचं खाणं, रात्रीची चपाती सकाळी खात नाही, शिळी झाली, आणि दीड वर्षाची बिस्किट चहात बुडून खाता. आकली आहे का काही? बिस्किट का आहेत गव्हाचे, मग चपाती खायला काय रोग झाला? उठल्या उठल्या एक चपाती खा बरं, काय होईल? खायलाच नाही. नुसत्या गाड्या घ्यायच्या, बंगले बांधायचे, बंगल्यातून निघतो पोहे खायला डांबरी होतो. अरे तो बायको तरी काल झक माराय केली, त्या बायकोला पोहे येईन दरिद्री, खायलाच नाही. काही काही तर दोन लाखाची मोटरसायकल, सत्तर हजाराचा मोबाईल, आणि जेवायला दहाव्याव रोट्या, ते तंद्री, त्या रोट्या बनवायला तवा नाही तावा आहे, आणि ते पलटी करायला उलट नाही, हुक आहे, one two three one two three one two three, तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत, बावीस बावीस. मग ह्या पुढे बसले आता हलकट क्वालिटीचे बावीस रोट्या खाताना अख्ख्या रात फॅन लावला तरी वाज जाईना घरातून, हान रोट्या हान मार, खायला हो खायलाच नाही लोकांना. याच्यावर तुमचं काय मत? ए खायला नाही, काही खायचं. काही काही तर इतकी दरिद्री आहेत, घरी स्वयंपाकच करते नाही, भिकार आवलात, पार्सल सहा रोट्या आणि एक ती लाल बाटली, ते सॉस का सास काय आहे ते रोटीला चोळी ती त्या चपातीला, दरिद्री हे, आणि रोल करती रोल, आणि टीव्ही पुढं. <laughs> बरं एक रोल एकानच खावा ना, एका रोलला दोघ जण, ते जर शेतीकून हे गावरान इकून, त्याचं संपत संपत आलं जी बाहेर आली न शेंडाच काढून टाकला झाला. युक्ताहार विहार
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, नेम इंद्रियाचार, नेम इंद्रियाचार, नसावे वासन, निद्रा बहु वासन, नसावे वासन, निद्रा बहु वासन,
जोपर्यंत तुम्ही बाहेरचं खाता तोपर्यंत तुम्हाला रोग होणार, या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? दुसरा रोग पॅरालिसिस. महिला मंडळ, तुमच्यामध्ये सांधेवाताचं प्रमाण जास्त आहे. हात, पाय, गुडघे, कारण कॅल्शियमच नाही, खायलाच नाही. चहा तीन चार मर मर मग चहा पे आणि इडली खाय, इडली इडली काय खातील लोक, खायला कोण आहे, त्यामुळे पॅरालिसिस होतो. मान्य आहे का बोला? तिसरा रोग आहे अटॅक. आणि एज्युकेटेड लोक लिहून घ्या, शिकलेले सर्व्हिसवाले, attack is a not a disease, attack is a not a disease, it is a psychological tension. Attack हा रोग नाही, हा मानसिक तणाव आहे. आणि अटॅक येण्याचं कारण, every man has a one heart, every every man every man has a one heart, one heart has a four parts. उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका. In blood two types of blood cell, white blood corpuscles and red blood corpuscles. In Marathi तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. In blood in blood hemoglobin is present, that is why blood has a red colour. रक्ताचा रंग लाल का? तर त्याच्यात हिमोग्लोबिन आहे. When the thinking is high and blood of circulation to heart is lower, जेव्हा विचार जास्त होतात आणि हृदयाला रक्त कमी पडतं तेव्हा त्या व्यक्तीला घाम येतो आणि त्याच्यात त्याचा गेम होतो. It is called attack. आणि अटॅकला औषध नाही, हे ध्यानात ठेवा. बऱ्याच लोकांना रक्त पातळ व्हायच्या गोळ्या आहे. शुगरवाले जरा सांभाळा. आता शुगरवाल्यांना सांगून टाकू का, खाण्याला पथ्य पाळा, खिशात भाकर ठेवीत जा,
वा वा.
चपाती ठेवीत जा, जेव्हा लागेल तेव्हा अर्धी चपाती खायची. बोंबलत लग्नावारी बोंब बुंद्या खाता, मग संध्याकाळी सहा सहा गोळ्या खाता. आणि शुगरवाल्याला पुढे सांगून टाकू का, शुगरवाल्याला घाबरीत नाही पण पुरावा म्हणून सांगतो, शुगरवाल्याला अटॅक आलेलं कळत नाही. नाही नाही, शुगरवाल्याला अटॅक आलेलं का कळत नाही? त्याचं ते हृदयाचं जी पोझिशन आहे ही ती व्हायब्रेट असते त्याला, आणि त्याला दमानं अटॅक येत नाही. आज आज एक उद्या एक असं येत नाही त्याला, तिन्ही नॉनस्टॉप. शुगरवाल्याचं लई लई दीड तासाचं काम आहे. हे नुसतं कीर्तन नाही, it is a science. आणि अटॅकला इंजेक्शन नाही आहे. Attack has a not a tablet and not a injection. अटॅकला injection नाही, अटॅकला औषध नाही, अटॅकला एकच औषध आहे, झालेली घटना जाग्यावर विसरणे. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, जगातल्या कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. काय व्हायचं ते होईल, काय होतच नाही तर काय होईल. आपल्याला कॉलेजला असताना मुलीनं धोका दिला, स्वभाव आहे तिचा, मग तिथं स्टेटसला ठेवायचं काय काम नाही ना. तुम्ही हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. विशेषतः महिला मंडळ तुमच्यासाठी सांगतो, तुम्ही कुटुंबांमधल्या त्रासाच्या वेदना करून घेऊन एकट्या बऱ्याच महिला रडत असतात की मला सुनबाई अशी बनली, मुलगा असं म्हणला. सुनबाईचं मुलाचं म्हणणं मानून आयुष्याचं वाटोळं करून आपण आयुष्य आपलं कमी करायचं नाही, कधी ध्यानात ठेवा. सुनबाईचा बोलणे हा तिचा पिंड आहे, आपण तर काही तिला वाईट केलं नाही, आपण आपल्या मुलाचं तर काही वाईट केलं नाही, पण मुलगा वाईट वागत असेल, सून वाईट वागत असेल तर तुम्ही स्वतःला पश्चाताप करून घेऊ नका. याच्यावर तुमचं काय मत आहे? सुनबाई तुम्हाला बोलणारच ना, तिनं दणदणीत तुमचा पोरगा विकत घेतलाय, तिनं दोन बनियन, दोन अंडरपॅन्ट, टॉवेल, लाटणं, पळपट, फुकणी, उशी सगळं आणलंय. तिने तुम्हाला बोलायचं ना, मग कोणाला बोलायचं? फक्त सुनबाईने एक लाज धरली पाहिजे, आपण ज्याच्याशी लग्न केलं त्याला बोला, त्याच्या आईला बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. नाही बोलायचं तुम्ही. हा, तुम्ही तो खिलारी विकत घेतला, त्याला गाड्याला धरा नाही तर अवताल धरा. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. तुम्ही बऱ्याच महिलांनी सुसा महिला, आता मी तुमच्या मुलासारखा आहे, पवित्र सणासुदीचे दिवस आहे, पंचवीस टक्के महिला एकट्या रडून रडून आयुष्यामध्ये त्यांचं आयुष्य कमी झालंय. म्हातारी माणसं, पोरांचं टेन्शन घ्यायचं नाही. काय घ्यायचं काम आहे? आपण विहीर खणली, पाईपलाईन केली, मोटर बसवली, नालायकांची सांभाळायची कॅपॅसिटी नाही, विषय सोडून द्या. पोरगं वायला निघलं, काय टेन्शन? येताना वायलाच होतं, वायला निघायचं काय टेन्शन आहे? उलट्या पोरगा रविवारी लग्न झालं, मंगळवारी वायला दिला पाहिजे. ते भांडेन तू सांभाळ, काय नालायक गपक्यात जागे होतील. यांना ये रायती मिळाली, पाईपलाईन आहे ती मिळाली, यांना आलाय ऊत.
यांना घर आयतं ये रायती पाईपलाईन, मग ह्या नालायकांनी शेंबड्या पोरीचं ऐकायचं आणि बापावर धावायचं. कोणता न्याय हा? अय कोणता न्याय? पोराला राहायचं असलं तर राहील, नाही तर निघून जाईल. काय फरक पडला? मग पोरापायी मरता का बाप? कर्ज झालं, काय कर्ज झालं? ज्यांनी देश धुवून खाला त्यांचं काय होईना, तुम्हाला कोण धराय आलं?